नमस्कार मंडळी, मी भाग्यश्री माय महानगर मानिनीच्या एक्सप्लोर मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आज मी उभी आहे ते म्हणजे घोडपदेव मंदिराच्या अगदी समोर. हा घोडपदेव मंदिराचा गेट आहे आणि इथून आपण जाणार आहोत. केशव बोरकर चाळ आहे रे रोडला, तिथल्या वस्तीमध्ये ghodapdev mandir आहे आणि विशेष म्हणजे हे ज्वालामुखीपासून तयार झालेलं मंदिर आहे आणि हा देव आहे. तर नक्की काय आहे इथली खासियत हे आपण बघणार आहोत. चला तर मग वेळ दौडायला नको, पटकन बघूयात. चला, आपण ज्यावेळी घोडपदेव मंदिरामध्ये आत यायला जातो त्यावेळी हा तुम्हाला परिसर दिसेल की ज्या चहूबाजूनी घर आहेत प्रत्येकाची. इथे लहान मुली असतील, मुलं असतील, नेहमी खेळत असतात या अंगणात. आणि जे मंदिर आहे ते बरोबर आपल्याला इकडे समोर गेल्यानंतर दिसणार आहे. इथे पण छोटं मंदिर दिसतंय, तुळशी कट्टा दिसतोय, दीपमाळ दिसते आणि ghodapdev mandir फायनली इकडे आहे. चला तर मग बघूया. ghodapdev मंदिराच्या तुम्ही ज्यावेळी सुरुवातीला बघाल त्यावेळी पायऱ्यांच्या अगदी अलीकडे आपल्याला पांढऱ्या कलरने रांगोळी काढलेली दिसते आणि हे खरं तर खूप सुंदर नक्षीकाम आपल्याला इकडे दिसतं. चला आपण आज जाऊन बघूयात नक्की काय पद्धतीने कलाकुसर अजूनही केली आहे. किती वर्षापासून काका हे मंदिर आहे आणि काय इतिहास आहे थोडक्यात सांगाल?
थोडक्यात सांगायचं म्हणजे या मंदिराचा इतिहास तसा काय हे कोणालाच माहिती नाही, पण जो आम्हाला माहिती आहे, आमच्या माझी सहावी पिढी आहे, माझ्या मुलांची सातवी पिढी आहे. आमच्या अंबाजी बोरकर मुंबईला आले, मुंबईला आले ते पण काय काय होडीतून वगैरे, कारण त्यावेळेस बोटी वगैरे नव्हत्या. मुंबईला आले, मुंबईला सगळं पाणीच पाणी, सगळी विखुरलेली बोटं, सात बेटांची मुंबई झालेली असे आख्यायिका आहे. त्यातून कुठल्या तरी बेटावर राहायचं, मासेमारी करायची आणि पोट भरायचं. त्याच परिस्थितीत ते मुंबईला आले. मुंबईला त्यांना या माझगाव बेटावरती ही टेकडी होती एक, त्या टेकडीवरती, टेकडीवर म्हणजे हा मला हे गोटोस्कर म्हणून जे आहेत यूट्यूबवरती, त्यांचे सांगतात की हा जो देव आहे हा लावा रसाने झालेला आहे. लावा रस जो आला तो लावारस वितळला, सुकल्यानंतर आता जो खडक झाला त्यातला खडक आहे हा. म्हणजे त्याला जवळजवळ बरीचशी वर्षे झालेली आहेत, किती काय ते माहिती नाहीत. त्या लावारसाचा देव झाला आणि ब्रिटिशांनी खडकावरती हा देव वसलेला म्हणून खडकदेव नाव हे ब्रिटिशांनी केलेलं आहे. सेंट्रल लायब्ररीमध्ये ह्याची नोंद आहे की हेरिटेज म्हणून की ह्याचं हे देवस्थान हे खडकदेव म्हणून बोरकर तुम्ही लोकांनी ह्याचं देवस्थान नाव घोड्यावरून आलं देव म्हणून ghodapdev, कारण ह्या ह्याच्या मूर्तीखाली एक चितारलेले मोरे आहे खडकावरती, तो घोड्यावरती आहे, तो घोड्यावरून आला देव म्हणून ghodapdev असं नाव नामकरण झालेलं आहे.
मग हा जो कलर दिलेला आहे तो कधीपासून दिलाय तरी?
नाही, पूर्वी कलर नव्हता, पूर्वी कलर हा सगळा खडकच होता.
लाव
आता काय झालं आहे, शेंदूर लावून लावून त्याची व्याप्ती वाढलेली आहे, त्यामुळे शेंदुरावरती खडकावरती शेंदूर पडून तो विचित्र दिसायला लागला आणि शेवटी खडकाची पण झीज होते ना, ती झीज होऊ नये म्हणून आम्ही कलर मारलेला आहे.
मी असं ऐकलेलं की इकडून पाणी पण यायचं आधी, त्याबद्दल काय सांगा?
हो, इथे खाली इथे जे आहे ही पाणी जाण्याकरता मार्ग केलेला आहे, ते काही गटारीची लाईन नाही आहे, ते पाणी मुरतं त्यामध्ये. ते पाणी जे आहे ते पावसाळ्यात जास्त येतं, आता बंद झालं कारण प्रत्येक ठिकाणी कॉन्क्रीट करण झालेल्या कारणाने रस्ते कॉन्क्रीट झाले, त्यामुळे पा आता पा पाणी विशेष येत नाही. तरी देखील मुंबईत पाणी भरलं की इथून खालून पाणी येतं वरती, आणि विशेष म्हणजे ह्या पहिल्या पायरीला पाणी लागतं, या या पायरीला पाणी लागतं आणि वर वरपर्यंत, आणि नंतर ते आपोआप परत पाऊस ओसरला की ते परत पाणी निघून जातं.
या पायरीला पाणी लागतं.
विशेष म्हणजे पाण्यामध्ये क कचरा नाही, घाण नाही, काय नाही, काय नाही, काय नाही.
किती वर्षापासून, म्हणजे तुम्ही किती वर्षापासून पूजा करता इकडे?
माझं आता वय ब्याऐंशी आहे. ब्याऐंशी म्हणतात माझे म्हणजे माझे वडील, माझे आजोबा, पणजोबा सगळे पूजाच करायचे देवाची. नंतर आम्ही आता मी आम्ही काही शिकलो थोडंफार, माझी मुलं शिकली आहेत, काय आता आम्ही सगळे व्यवस्थित.
कितवी पिढी आहे तरी तुमची?
माझी सहावी पिढी, माझ्या मुलांची सातवी पिढी.
सातवी पिढी.
आता जसं वेगवेगळ्या देवाचं रूप असतं तसं घोडपदेवाला कुठल्या देवाचं रूप?
काळभैरवच आहे, का खरा हा काळभैरव म्हणतात. पुरातन काळभैरव आहे, काळभैरवाचं स्थान आहे ते, पण ते घोड्यावर आलं ते म्हणून ghodapdev, आणि ब्रिटिशांनी त्याचं नाव खडकदेव केलेलं आहे.
ghodapdev मंदिराला तुम्हाला जर भेट द्यायची असेल तर तुम्हाला डॉकयार्ड स्टेशनवर येऊन त्यानंतर दहा मिनिटावर टॅक्सीने तुम्ही येऊ शकता. त्याचबरोबर भायखळा ईस्टला उतरून सुद्धा टॅक्सीने येऊ शकता. रे रोडला केशव बोरकर चाळीमध्ये हे मंदिर आहे आणि त्याचबरोबर लाव्हा रसापासून बनवलेले मंदिर म्हणून याचा इतिहास आहे आणि सध्या सातवी पिढी इथं या देवाची पूजा करताना आपल्याला दिसते. तुम्हाला हे मंदिर कसं वाटलं हे नक्की कळवा. हा व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा कळवायला विसरू नका आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी माय महानगर मानिनीला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.